नमस्कार मित्रांनो, ज्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कासाठी आणि शेतीच्या विकासासाठी आपले आयुष्य वाहून घेतले ते म्हणजे महान क्रांतिकारक बिरसा मुंडा. मित्रांनो, आज त्यांच्या विचारांच्या प्रेरणेतून सरकारने सुरू केलेली बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, या योजनेमध्ये मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत. ही योजना शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, उत्तम बियाणे आणि आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात भर घालणार आहे. मित्रांनो, ही खास आदिवासीसाठी योजना काढलेली आहे. या योजनेबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे ते पाहूया आपण. अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अशा शेतकऱ्यांना शेतीसाठी अर्थसहाय्य देणे, सिंचनाची साधने उपलब्ध करून देणे, जलसंधारण सुधारणा करणे, आधुनिक शेतीसाठी यंत्रसामग्री, उत्पन्न वाढीसाठी मदत करणे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोण पात्र आहेत किंवा पात्रता काय आहे? यामध्ये अनुसूचित जमातीचे अल्पभूधारक शेतकरी, यामध्ये 0.40 हेक्टर ते 6 हेक्टर पर्यंत शेत जमीन असणे आवश्यक आहे. संबंधित लाभार्थीचे जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचे आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक इत्यादी आवश्यक आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे शेतकरी दारिद्र्यरेषेखाली आहेत त्या शेतकऱ्यास प्राधान्य आहे. त्यानंतर या शेतकऱ्यांचे वार्षिक 1.5 लाखापर्यंत उत्पन्नाची मर्यादा आहे. या योजनेअंतर्गत कोणते लाभ मिळतात ते पाहूयात. मित्रांनो, सन 2025-26 या वित्तीय वर्षात या योजनेअंतर्गत घटक बाबी लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. जर सदर योजनेमध्ये सन 25-26 या वर्षात खालील घटकासाठी त्यापुढे नमूद रकमेच्या उच्चतम मर्यादेत अनुदान देय राहील. यामध्ये अनुक्रमांक 1 मध्ये आहे नवीन सिंचन विहीर, यासाठी अनुदान आहे 4 लाखापर्यंत. त्यानंतर अनुक्रमांक 2 मध्ये आहे जुनी विहीर दुरुस्ती, यासाठी 1 लाख रुपये अनुदान आहे. त्यानंतर शेततळ्यांच्या प्लास्टिक अस्तरीकरण यासाठी राष्ट्रीय फलोद्यान अभियानाच्या प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याच्या आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा त्याला 2 लाख रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान देय राहील. त्यानंतर 4 नंबरची आहे इनवेल बोरिंग, यामध्ये 40,000 रुपये अनुदान आहे. त्यानंतर 5 नंबर आहे वीज जोडणी आकार, यामध्ये 20,000 पर्यंत किंवा प्रत्यक्ष भरलेल्या आकार यापैकी जे कमी असेल ते अनुदान अनुदेय राहील. 6 नंबर आहे पंप संच, यामध्ये डिझेल आहे, विद्युत आहे. 10 अश्वशक्ती म्हणजे 10 HP पर्यंत क्षमतेपर्यंत पंप संचाकरिता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा 40,000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान अनुदेय राहील. त्यानंतर 7 नंबर आहे सोलार पंप, यामध्ये वीज जोडणी आकार व पंप संचयोजी, यामध्ये प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 90% किंवा 50,000 यापैकी जे कमी असेल ते अनुदान अनुदेय राहील. त्यानंतर 8 नंबर आहे HDPE PVC pipe, अन्न आणि पोषण सुरक्षा अन्नधान्य पिके या योजनेअंतर्गत प्रति मीटर करिता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 100% किंवा 50,000 रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान देय राहील. तर मित्रांनो, यामध्ये 9 मध्ये आहे सूक्ष्म सिंचन संच. यामध्ये 9.1 मध्ये आहे तुषार सिंचन संच पूरक अनुदान. यामध्ये प्रति थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प अत्यल्प भूधारकासाठी 55% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 10%, तसेच बहु भूधारकासाठी 45%, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30%, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 15% किंवा 47,000 रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदेय राहील. त्यामध्ये 9.2 मध्ये आहे ठिबक सिंचन संच पूरक अनुदान. यामध्ये प्रति थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प अत्यल्प भूधारकासाठी 55% प्लस मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 25% प्लस बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 10%. यामध्ये दुसरा बहु भूधारकासाठी 45%, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 30%, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून 15% किंवा 97,000 रुपये यापैकी जे कमी असेल अनुदान अनुदेय राहील. अनुक्रमांक 10 मध्ये यंत्रसामग्री. यामध्ये बैल चलित, ट्रॅक्टर चलित अवजारे व नवीन बाबी काही मध्ये समावेश केले आहेत. यासाठी 50,000 रुपये अनुदान आहे. त्यानंतर 11 नंबर आहे पारसबाग. त्यानंतर पारसबागासाठी 5,000 रुपये अनुदान आहे. याचा 12 नंबर आहे विंधन विहीर नवीन बाब, यामध्ये नवीन ऍड करण्यात आली आहे. यासाठी 50,000 किंवा प्रत्यक्ष खर्च यापैकी जे कमी असेल ते अनुदान अनुदेय राहील. तर मित्रांनो, हे झाली या योजनेअंतर्गत कोणते लाभ मिळतात. त्यानंतर हा अर्ज कसा करायचा? मित्रांनो, हा अर्ज दोन प्रकारे करता येतो. यामध्ये ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवरती काही जिल्ह्यामध्ये अर्ज करता येईल. दुसरा आहे जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या कृषी विभागात संपर्क
संपर्क साधून अर्ज दाखल करू शकतो.
यामध्ये काही महत्वाचे मुद्दे ते माहिती करून घ्या, लक्षात घ्या. या योजनेत तुम्ही प्रथम अर्ज केला तर तुम्हाला प्रथम येणाऱ्यास प्राधान्य आहे. त्यानंतर तुम्हाला याचे अनुदान थेट बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामध्ये तुम्ही वेळेवर अर्ज करणे आवश्यक आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला अधिक स्थानिक कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक यांच्याशी संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्या शेतीला आधुनिक बनवण्याची एक संधी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच शासकीय योजनांची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.